अरे बाबा रे, उलटी हो का उलटा हो रे बाबा, काय खरं नाही. असेल बाईनं काय शिळपाक खाल्लं असेल, जाऊ दे, आपल्याला का घराच आहे. हे फुलं इथं चपक चुपक झालंय सपा. ते हे जे आहे चपक चुपक झालंय. अबे दांडी इथं वाकडी झाली याची, त्या उलट्या होत का नाही तर? अबे हो रे बाबा, आणि मी म्हणतो काय च्या उलट्या हो, चिकन खाल्लं असेल हिनं तर भलतीच चिकन खाल्लं रे बाबा. ह्या मोठ्या लोकांच्या भानगडीत आपण नाही पडू. चल भावा एकनाथ, निघून जा इथून, निघून जा. अबे यार, हा येता इकडं भैताड लेकाचा दिमाग खराब. येऊ दे येऊ दे, ये आपल्या चहा पाण्याची व्यवस्था करतो, नाहीतरी आहेच भैताड. ये बापू, ये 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 ये.
जय सेवा भाट,
जय सेवा जय सेवा
अरे जय सेवा भाट,
जय सेवा जय सेवा.
जय सेवा भाट.
अबे तो हो कबे का मग बैरा समजून राहिलास का तू?
तुला ऐकायला येते का का?
नाही बैरा हो मी, गोष्ट करते ती.
अरे मी तुला ऐकायला येते का म्हणून म्हणत आहो. ए भाटो, पण भाटो मी तिकडून येत होतो, इथे दोन माणसाने, एक माणूस आणि एक बाई होती ना.
हा हा अबे माझा मालक हो, माझा मालक हो रे बाबा.
हा <laughs> अरे ते बाई काहून कोक कोक करत होती का? काहून अंड्यावर आली आहे का ते?
अबे अबे का ती कोंबडी हो का अंड्यावर यासाठी? अबे नाही, ती वेगळीच गोष्ट आहे.
हा
आणि तुला सांगतो, माझा दोस्तच म्हणून सांगतो, मोठ्या माणसाच्या गोष्टी आहेत, त्या भानगडीत पडू नको तू. आणि ते नाही ते समजेही नाही बे तुला, त्याबद्दल जाऊ दे ना, का करतेस तर?
काहून नाही समजे म्हणतेस का तू?
हा
काहून नाही समजे? मला बहुत समजते भाटो आजकाल.
अभि समजलं का? का समजलं मी? का समजलं? कोणाला सांगू नको पण.
भाटो तिनं कातीचा कोंबडा खाल्ला नसेल तर तो काय साला पचला नाही म्हणून ते वरच्यावर फेकत असेल.
हा हा हा. अबे नाही का बे तसा बे, अबे भलतीच भानगड आहे पाय. तुला पक्का सांगतो मी, सांगायचं नाही कोणाला बाबू.
नाही नाही,
मोठ्या माणसाच्या गोष्टी कोणावर काय येईल ते सांगता यायचं नाही. सांगतो तुला मी. हा, माझा पक्का अंदाज आहे, पक्का अंदाज आहे का ते गरोदर आहे म्हणून.
ते अगोदर येते, ते अगोदर येते म्हणून असं होतं भाटो.
अबे तसा नाही का बे, माझा दिमाग खराब. अबे हा हा मला समजलं आता. अब ती नाही का म्हणजे प्रेग्नंट आहे, प्रेग्नंट.
परमनंट आहे ते, म्हणूनच तो हे असं होते, परमनंट आहे.
असा लात मारेन कमरेत तुझ्या, समजे नाही तर विचारतच काय बे.
तर काय झालं
हा हा अबे हा थांब, माझा पक्का अंदाज आहे, तिने नाही का दिवस गेले दिवस.
तू बरोबर नाही सांगत. हा तर जाऊ दे ना का गेले तर, हे दिवस गेले तर दुसरे येतील.
एका दिवसाची काय घेऊन फिरत आहेस तू? अरे सोमवार गेला तर मंगळवार येईल, मंगळवार गेला तर बुधवार येईल, तीनशे पासष्ट दिवस आहेत.
अबे अबे नाही मरतो रे याले बे. अबे तसं काय सांगू रे. हा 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 आता समजलं मला नाही का पक्का अंदाज आहे का ते बाळाची आई होणार आहे.
हा,
आई
म्हणजे बापू होणार आहे.
मग का मग का सांगतो मगांपासून.
भाटो माणसाजवळ राहिला म्हणजे बापू होते का? का साल्या भाटो तुझ्याजवळ नाही राहत मी.
हो नको राहू.
बद बदमाश आहेस तू
हा बरोबर आहे, माझ्याजवळ नको राहू, नाही तर तूही बारतीन होऊन जाशील. गोष्ट करते बेटा का मान बर.
साल्या.
अबे काय बे थैली बिली दिसते, कुठं चालला रे?
<laughs> वाटो बाजारात चाललो.
हा? अरे वा, भाजीपाला घेऊन आला का?
हा, भाजीपाला नाही, पूजाले साडी घेतो.
हा तिले पटवाचा विचार आहे बाबू तुझा, लग्न करायचा विचार आहे.
<laughs>
अरे वा वा वा.
आणि सांगून ठेवतो भाटो, बहिणीला बायको कर्या, मग माझी बायको तुझी बहीण होईल.
का मी? हो नाही तर कोण नाही म्हणलं
हा, तर तिच्याकडे लक्ष नाही द्यायचं आपण. नाही तर नाही साला भाटो बदमाश आहेस तू.
तुझ्या बायकोकडे मी काय लक्ष देऊ? ते जाऊ दे ना. मी कायचा बदमाश आहो बे, कायचा बदमाश आहो? माझ्यासारखा साधा माणूस तू मोहल्यात नाही भेटे. मग मग का
साधा माणूस माहित आहे, मागच्या वेळेस हे केले ते मी मग पटवाचा प्रयत्न केला असता, आपणच हे केलं असतो.
मी का केलं बे? काय ना काही सांगते.
हा, हात नाही लावलास, माझ्याबद्दल काही ना काही सांगितलंस तू.
हात तरी लावलो का तुले? मग तुझ्याबद्दल काय सांगितलं मी तेच तुझ्याकडे पाहून नाही म्हणली. बरं ते जाऊ दे, पण तिले पाठवायचं आहे नक्की. तर तू एक काम कर, माझं तर मत असं आहे, तू साडी नको घेऊ, मग जीन्स पॅन्ट टी शर्ट घे, मग पाय तुझ्या मागे लागते ते.
का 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 घेऊ? जीन्स पॅन्ट टी शर्ट घेऊ म्हणजे त्या माणसाला मी बायको करू मी?
हा अबे हा
काय ना काय पण सल्ला देऊन आला भाटो तू.
अबे फॅशन आहे का बे ते?
फॅशन आहे
मग का मग पाय तुझ्या कशी मांग मागे धावते ते.
<laughs> वाटो.
बरं का बे, पैसे बिशे आहेत का तुझ्यावर?
मग का मजाक समजलास?
माझा बापरे बापरे, किती आहेत बे?
असाच बाजारात जातो मी. शंभर शंभर आहेत. मग
नाही होत आता बहुत भेटते त्याच्यामध्ये, बहुत भेटते.
तेही चिल्लर आहेत.
हो का?
मग
दे दे ना, मोजून देतो, दे ना मोजून देतो.
नाही नाही बो चालू आहेस तू.
का
मागच्या वेळेस मोजून देतो म्हणलास आणि वीस रुपयाचे खर्रा खाल्लास तू.
अबे ओय, तुझ्या पैशाच्या मात्र शौका करतो का बे? ड्रायव्हर आहे, साडेपाच हजार रुपये महिन्याचा पगार आहे माझा. मग तुझ्या माझ्या हे करतो का बे? आपण समजा तू जर तिकडे गेलास दुकानदाराकडे, पैसे कमी जास्त भरले तर तो टेम्पो नाही का तुले? दोस्त दोस्त म्हणून मला काळजी वाटते, म्हणून म्हणतो मोजून देतो. राहू दे, मुले काय काय मार माझ्या बाबाचा का जात का?
धर बरं मोजून.
अबे हात नाही लावत मी पैशाला.
अगं घे ना,
अय पैसे पाहतच नाही का बे? गोष्ट करते
काय रे भाव खात साल्या भाटो, घे ना मोजून दे ना.
मग चांगला सांगतो तर ऐकत नाही.
कसे शंभर.
किती होते मी अभी तर असतील का बे? असतील ना. थांब, एक दोन म्हणून काल टाकतस बे ते ती मोजत आहो ना मी. एक दोन तीन चार. अबे अरे भाऊ, अरे अरे केवढा मोठा गा, अरे बाबा
अरे बाबा रे, बाबा
तू कायले बोंबलून राहिलास बे तू?
तू बोंबलला असेल
अबे तो कुत्रा दिसला म्हणजे तो वाघासारखा दिसला म्हणून बोंबललो मी. तुला दिसला का?
नाही.
तुला दिसला नाही तरी बोंबललास.
तर तू बोंबललास का नाही का?
जाऊ दे. हा हे घे, बरोबर आहेत आहेत शंभर.
आ?
अबे शंभर आहेत, पुरे शंभर आहेत.
अगं आहे हे मला माहित आहे, पण तुला किती समजते हे मी पाहत होतो.
हा हा
तर का मला मोजता नाही म्हणतो?
अबे अबे तर आहेत आहेत का बे?
अगं आहेत का?
अबे आहेत ना, बरोबर आहेत.
अरे माहित आहे का? एक दोन तीन चार पाच सहा सात.
काऊन रे?
बाटो हिशोब बरोबर लागत नाहीये.
हा अबे तरी म्हणलो शाळा शिकत जा, शाळा शिकत जा, तर ऐकत नाही बे तू. पाय बरोबर लक्ष ठेव, मी मोजून देतो.
हं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा आहेत तरी.
हं.
<laughs> उगाच करून राहिला. जा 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 जा.
अगं आहेत का हे मला अगोदर पासून माहित आहे, पण तुला समजते का म्हणून ते मी पाहतो मगापासून.
हा हा
त्याचं का मोजता नाहीये?
अबे आहेत का बे?
आहेत का? एक दोन तीन चार पाच सहा सात
काऊन रे?
आठ.
अबे यार का अबे आहेत का बे बरोबर बे?
बरोबर नाही आहे वाटो हिशोब.
मोजता असा हात कर बरं तू आता. हा बरोबर, मी एक एक देतो तुझ्या हातात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा आहेत तरी. हा माणूस यार तुम्ही.
आहेत ना तर का मला माहित आहे, पण तुला का समजते का घुंगरू भाटो?
हा म्हणजे दिमाग खराब. जाऊ दे, आपल्या चहा पाण्याची व्यवस्था झाली रे बाबा. असाच पैताड भेटू नेहमी म्हणजे झालं.